लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी नवापूर नगर परिषद हद्दीत ताईवाडा व बेलदारवाडा येथील रहिवाशांनी जोरदार आंदोलन केले. सात सप्टेंबर पासून या भागात पाणी पुरवठा पूर्णपणे बंद आहे. या कालावधीत रहिवाशांनी वारंवार लेखी तक्रारी दिल्या, तसेच दूरध्वनीवर पाणी विभागाशी अनेकदा संपर्क साधला, तरीही प्रशासनाकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत झाला. या आंदोलनाचे अध्यक्ष माजी नगर परिषद अध्यक्ष दामू अण्णा बिराडे यांनी भूषविले, तर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस फैजल शेख यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. विशेषतः महिला एकत्र जमून आपला रोष व्यक्त केला. आम्ही नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री मयूर पाटील यांच्यासमोर खालील गंभीर प्रश्नांवर ठाम आवाज उठवला. ताईवाडा व बेलदारवाडा भागातील पाणी पुरवठा तातडीने सुरू करणे, टर्नल प्लॉट परिसरात येणाऱ्या पाण्याची अत्यंत खराब गुणवत्ता, चिखलयुक्त व दूषित पाणी यावर त्वरित उपाय करणे, स्वच्छतेचा अभाव, सांडपाणी निचरा न होणे, डास व रोगराई वाढणे यावर तातडीने कारवाई करणे, रस्त्यांवरील खड्डे दुरुस्तीसाठी दुर्लक्ष करणाऱ्या ठेकेदारांवर संबंधित नगर परिषद अधिकाऱ्यांवर ठोस कारवाई करणे, नागरिकांच्या मूलभूत सोयीसुविधांकडे प्रशासनाने गंभीरपणे लक्ष देऊन जबाबदारांना उत्तरदायी धरणे. या आंदोलनादरम्यान मुख्याधिकारी मयूर पाटील तसेच संबंधित अधिकाऱ्यांनी नागरिकांना आश्वासन दिले की नवीन मोटार व उच्च गुणवत्तेचे पाईप्स तातडीने बसविण्यात येतील व पाणी पुरवठ्याचा प्रश्न त्वरित सोडवला जाईल. नागरिकांनी स्पष्ट इशारा दिलाय की जर त्वरित उपाययोजना केल्या नाही तर हे आंदोलन आणखी तीव्र केले जाईल. लोकशाही मार्गाने आपल्या हक्कासाठी लढा सुरू राहील. या आंदोलनामुळे नगर परिषद प्रशासनाला नागरिकांच्या समस्या गांभीर्याने घेऊन तातडीने कारवाई करण्यास भाग पाडले जाईल असा ठाम विश्वास रहिवाशांनी व्यक्त केला.
सात तारखेपासून बेलदारवाडा आणि ताईवाड्यामध्ये पाण्याची समस्या सुरू आहे. पाण्याचं काही काम का काढलंय नगरपालिकावाल्यांनी, ते काम आम्ही दरवेळेस फोन करत आहे, फोन फोनावरती आम्हाला रिस्पॉन्स भेटत नाही आहे. आणि आम्ही आज चोवीस तारखेला नगरपालिकेमध्ये सगळे महिला आलेलो आहेत. आमच्या बेलदारवाड्या आणि ताईवाड्यामध्ये तीनशे ते चारशे लोक असे राहतात. सगळ्यांनी मिळून आज आम्ही नगरपालिकेमध्ये आलो आहे. सी ओ साहेबांसमोर आमची समस्या मांडली आहे. आता सी ओ साहेब याच्या पुढचा निर्णय लावतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
વાડા વિભાગ અને બેલદારવાડામાં પાણીની સમસ્યા સાત તારીખથી છે, તો કોઈ કર્મચારી ધ્યાન આપતું નથી. અમે સીઓ સાહેબને બાર તારીખે અરજી આપી, પણ આજ સુધી એમણે પણ લક્ષ આપ્યું નથી. આજે ચોવીસ તારીખે અમે પાછા આવ્યા છે ને સાહેબને વિનંતી કરી. હવે સાહેબ અમારા સાથે સહકાર્ય કરે બે એરિયામાં એવી અપેક્ષા છે અમને.